शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण अ, दिंडनेर्ली तालुका क- अ, करवीर जिल्हा कोल्हापूर या शेतकरी मित्रांनो आज प्लॉट व्हिजिटला आलेलो आहे, पीक पाणी दौरा करायला आलेलो आहे.
करवीर. करवीर.
शेतकरी त्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि व्हरायटी बद्दल सविस्तर माहिती सांगतील.
माझं नाव अ, शिंदे आरडी, अ, दिंडनेर्ली गाव. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर अ, नव्याण्णव अ, पंच्याहत्तर चौदा पस्तीस चव्वेचाळीस.
हं.
अ, गाव दिंडनेर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. दहा त्र्याण्णव व्हरायटी मी लावलेली आहे. सोळा डिसेंबरची लागण आहे. आणि अ, सुरुवातीला अ, मी बऱ्याच लोकांच्याकडे मार्ग बोलू का?
बोला बोला बोला.
सुरुवातीला बऱ्याच लोकांच्याकडे मी मार्गदर्शनासाठी गेलो, पण अ, व्यावसायिक दृष्टिकोनातून मला बऱ्याच लोकांनी थोडंसं गंडवलं. मग अ, हंसनाळची कु- कुर्णे रोपवाटिका म्हणून होती, त्यांचे जे मालक होते त्यांनी मला ओमाशी साहेबांचा नंबर दिला आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला हवा असेल तर म्हणले ओमाशी साहेब गायडन्स करतील आणि त्यांनी नंबर दिला. मग लगेच मी यांना कॉन्टॅक्ट केलं आणि माझा ॲक्च्युली त्यावेळी लागण झालेली होती. बेसल डोस मी काय द्यायचा किंवा अ, सरी किती फुटाची करायची किंवा कशा पद्धतीने लागण करायची हे मला काही माहीत नव्हतं. मी माझ्या पद्धतीने केलं होतं. आठ बाय चारची मी माझ्या पद्धतीने केलं होतं. पण त्यानंतर अ, थोडीशी माझी चूक झाली की सुरुवातीला मला यांचं मार्गदर्शन मिळालं असतं तर मला हा जो माझा प्लॉट सध्या दिसतोय तो आणखी चांगली चांगल्या ब- जोमात जोमात आला असता. म्हणून मा- तरी पण सध्या प्लॉट माझा उत्तम आहे आणि दहा त्र्याण्णव व्हरायटी मी लावलेली आहे आणि जवळजवळ दिवसाला मला एक चाळीस किलो चाळीस ते पन्नास किलो दररोज वांगी सापडत आहेत आणि उत्तम क्वालिटीची. थोडीशी मध्ये कीड होती पण माझी चूक होती ती, साहेबांची काही चूक नाही. साहेबांनी व्यवस्थित मार्गदर्शन दिलेलं आहे. च- चौथ्या दिवशी त्यांनी फवारणी आळवणी सांगितलेली आहे, त्या पद्धतीने शेड्यूल मी वापरतोय. फक्त एक तीन दिवस माझं शेड्यूल पुढे गेलेलं आहे, पण प्लॉट उत्तम आहे.
शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट व्यवस्थित आहे. आपण जे शेड्यूल दिलं तर सरांना त्यांनी व्यवस्थित वापर केलेला आहे. सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. हा जो प्लॉट शेतकरी मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातला दहा त्र्याण्णव व्हरायटी आपण आज प्लॉट व्हिजिटमध्ये सुंदर असं आपल्याला आपण जे दिलं त्याचं नियोजन जबरदस्त वाटलं आणि प्लॉट पण ते दाखवून घ्या, जर सेटिंग बिटिंग दाखवून घ्या.
आणि थोडंसं बरं, ठीक आहे, ठीक आहे, दाखवून घ्या.
बोला बोला बोला. जबरदस्त असं सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. कोणतीही लाल कोळीचा अटॅक नाही, म- मालावरती शायनिंग बिनिंग एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त. डेटाची क्वालिटी बघा. आपण जे ऑनलाईन कन्सल्टिंग केलं तर ते सुंदर असं शेतकरी शेतकरी मित्रांनो आपण जे शेड्यूल दिलं तर जबरदस्त त्याचा वापर केलेला आहे, सुंदर रिझल्ट आलेले आहेत. हे दाखव मालाची क्वालिटी बघा जबरदस्त. या उन्हाळी हंगाम मार्चमध्ये शेतकरी मित्रांनो डेटाची क्वालिटी सगळीकडे खराब झालेली आहे. आपण दिलेल्या नियोजनामुळे सुंदर असा रिझल्ट आलेला आहे शेतकरी मित्रांनो. सरांच्याकडे जाऊन बोलतो सर, बोला सर.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अं, आमच्या गावामध्ये भाजीपाला आहे पण प्रॉपर गायडन्स करणारा माणूस कोणीही नाही. म्हणून खऱ्या अर्थाने मी इतरांचा गुरु आहे. म्हणजे शाळेत मी शिक्षक होतो, पण सध्या रिटायर झालोय, पण पूर्ण वेळ शेतीला वाहून घेतलेला आहे. पण माझे गुरु आता मी समजतो ओमाशी साहेब माझे गुरु सध्या आहेत. कारण काय, त्यांच्या अं, माझ्यापेक्षा वयाने लहान जरी असले, त्यांचं वय मला माहीत नाही किती आहे, पण साधारणपणे चाळीस वर्ष वय असावं.
ए पस्तीस
हा, पस्तीस वर्ष. माझं वय जवळ साठ वर्ष माझं वय आहे. पण मी आता ना गुरु मानतो आणि खरोखरच मला यांच्या मार्गदर्शनाखाली राहून प्रगती करायचं. आणखी मी एक अर्धा अ, एकरचा प्लॉट त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे. अ, समोर भेंडीचा प्लॉट माझा आहे. माझी जमीन एकूण पाच एकर इथं आहे. त्यामुळे मी त्यांचं मार्गदर्शन घेऊन फक्त माझंच असं नाही आहे तर त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा इतरांना सुद्धा व्हावा हा माझा मुख्य उद्देश आहे. आणि त्यातून अ, माणसांची जी ब- गरिबी जी आहे, शेतकरी आ- ख- खऱ्या अर्थानं आत्महत्या करतोय, किंवा त्याला पै- त्याच्याकडे पैसा येत नाही, पण तो पैसा येण्याचं साधन हा भाजीपाला आहे असं मला तरी वाटतंय. आणि त्यासाठी योग्य गायडन्स करणारा माणूस आज कुठेही सापडत नाही बरं का. आणि फार फी घेत नाही ते, अगदी मला वाटतं हाताच्या बोटावर मोजण्यात की. आता त्यांचं गाव कुठे बघा, मिरज बेडग, आणि माझं गाव कुठे आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये दिंडनेरली, अगदी पश्चिमेला टोक आहे आणि त्यांचं अक्षरशः पूर्वेला टोक आहे. तिथून फक्त मी म्हटलं साहेब मला थोडंसं प्लॉटमध्ये मी समाधानी नाही आहे, तुम्ही या. आणि जेव्हा खऱ्या अर्थाने ते इथं आले आणि प्लॉट बघितला, मला बरं वाटलं, कारण मी कधी हा प्लॉट असा मी बघितलाच नव्हता. माझा प्लॉट पलीकडे त्यांना एक जुना प्लॉट दाखवला, तो अगदी खराब झालेला प्लॉट, तो प्लॉट आणि हा जर बघितला तर जमीन आसमान त्याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन आहे आणि मी खऱ्या अर्थाने मी त्यांना गुरु मानतो. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काय बोलायचं तर मी बोलेन, हा, पण असू दे. अं, एक अं, गरीब शेतकऱ्यांना एक मोलाचा सल्ला देणारे एक मार्गदर्शक आणि अं, दत्तगुरू आपण म्हणतो आपण, ज्याप्रमाणे नृसिंहवाडीला मी प्रत्येक पौर्णिमेला जातो, अक्षरशः मला दत्तगुरू भेटले असं म्हणेन मी. आणि माझी सुद्धा ठीक आहे, मला काय एवढी आर्थिक अं, माझी काही चणचण नाही, मी आहे, माझ्याकडे आर्थिक सुबत्ता माझ्याकडे आहे, पण त्याच्यामध्ये आणखी भर व्हावी आणि अं, सामान्य लोकांचं सुद्धा त्याच्यामध्ये अं, म- आपण माझ्याकडून मदत व्हावी ही माझी अपेक्षा. म्हणजे माझं उत्पन्न मिळालं त्यात तर काही ठराविक वाटा सुद्धा मी गरिबांना दान करेन. आणि त्यामुळे ओमासे साहेब मला भेटले, त्याबद्दल परत एकदा मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशी सरांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण जे कन्सल्टिंग केले त्यांची भावना व्यक्त केलेली आहे. सुंदर अशी आपण मार्गदर्शन केलेले आहे, त्यामुळे त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे पण एकदा धन्यवाद म्हणतो. नमस्कार सर, आणि आताचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.
परत बोलू.
चालतंय, ओके.
मला माहित असतं तर मी आणखी थोडंसं काहीतरी बुद्धी घेतली असती.
असं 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 छान बोलला सर.
सकाळी पाच वाजल्यापासून सोडलं, रात्री झोपायला नाही, रात्री तीन तास फक्त झोपले.
बर बर.
स- अगदी रात्रीपासून सुरू आहे पाणी, ब- ब- कोबीज काढणं किंवा ते शेळ्या पण शेळ्यांचं शेळ्या.